बागलाण तालुक्यातील बिजोटे येथील शेतशिवारात बिबट्यानं शनिवार दिनांक चार रोजी पहाटे तीन शेतकऱ्यांच्या एकूण नऊ शेळ्या आणि एक वासरू ठार केला असून काही शेळ्या गंभीर जखमी आहेत. शेती शिवारात पहाटेच्या सुमारास संतोष त्र्यंबक जाधव यांच्या गट क्रमांक एकशे चोवीस मधील बंदिस्त शेडमध्ये बिबट्यानं संरक्षण करण्यासाठी लावलेली लोखंडी जाळी उचकटून आत प्रवेश करत सात शेळ्यांवर हल्ला चढवत ठार केले. काही शेळ्या गंभीर जखमी असून त्यांच्यावर व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उपचार सुरू आहेत. याच दरम्यान नंदू पुंजाराम जाधव यांच्या दोन शेळ्यांचा देखील बिबट्यानं फडशा पाडला. त्यानंतर दिनेश त्र्यंबक कोर यांच्या वासरावरही हल्ला करून बिबट्यानं त्यास मक्याच्या शेतात फरफटत नेलं. वनपाल ममता बोडके आणि त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. पाळीव जनावरांवर हल्ल्यांची संख्या झपाट्यानं वाढतीये. बिबट्याचा धुमाकूळ वाढल्यानं वन विभागानं तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा, बाधित शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे.